नमस्कार मित्रांनो, Marathi BooKVaani या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट पुस्तक घेऊन आलो आहे. असं पुस्तक ते तुमच्या जीवनात पैशाचं नियोजन कसं करायचं, आर्थिक शिस्त म्हणजे नेमकं काय, आर्थिक साक्षरता म्हणजे नेमकं काय, या सगळ्या प्रश्नांची उकल तुम्हाला ते देणार आहे. म्हणून तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि आजचा बुक रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटेल हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर आपण जाणून घेऊया आजच्या पुस्तकाबद्दल, ज्या पुस्तकाचं नाव आहे गोष्ट पैशा पाण्याची, जे प्रफुल्ल वानखडे यांनी लिहिलेलं आहे. तुम्ही शिक्षित आहात किंवा सुज्ञ आहात, संस्कारी आहात, चांगल्या उच्च दर्जाच्या नोकरीवर सुद्धा आहात, तुम्ही उद्योजक सुद्धा आहात, पण जर तुम्ही आर्थिक साक्षर नसाल तर जीवनात नक्कीच खूप मोठी चूक करत आहात असं मी म्हणेल. आता तुम्ही म्हणाला असाल की हा आर्थिक साक्षरता काय नवीन प्रकार आहे, आम्ही तर हा कधी ऐकलेलाच नाहीये. पण आता तुम्हाला तो समजून घेणे अगत्याचे ठरेल, कारण आपला पैसा आणि आपली मूल्य आणि सोबत आपली कृती या सगळ्यांची सांगड म्हणजे आपली आर्थिक सा-, आर्थिक साक्षरता. थोडक्यात सांगायचं झाल्यास फक्त पैसा कमावणे आणि गुंतवणूक करणे म्हणजे एवढीच अक्ष-, आर्थिक साक्षरता नाही, तर पैशाचे आपल्या आयुष्याचे नियोजन करणे आणि त्या नियोजनातून आपल्या आयुष्याला सुरक्षा कवच प्रदान करणे म्हणजे आर्थिक साक्षरता. हीच आर्थिक साक्षरता आपल्याला अगदी सहज सोप्या भाषेत प्रफुल्ल वानखडे लिखित गोष्ट पैशा पाण्याची या पुस्तकात बघायला मिळते. खरे तर हे संपूर्ण जर पुस्तकाचा जर आपण विचार केला, हे पुस्तक सकाळ वृत्तपत्रात लिहिल्या गेलेली एक लेखमालिका आहे. गोष्ट पैशा पाण्याची या मथळ्याखाली लिहिल्या गेली आहे. त्या लेखांचा संग्रह म्हणजे हे पुस्तक आहे आणि याला उत्तम प्रतिसाद मिळाल्यामुळे अगदी थोड्या काळातच हे पुस्तक बेस्ट सेलिंग ठरलेलं आहे. खरं तर हे पुस्तक म्हणजे नेमकं सकाळ वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेली एक लेखमाला होती, गोष्ट पैशा पाण्याची, ज्याचं लेखन स्वतः प्रफुल्ल वानखडे यांनी केलं होतं. ती लेखमालिकांचा संग्रह म्हणजेच एक पुस्तक आहे. आणि आपण नेहमी म्हणतो ना की जीवनात पैसा सगळं काही नाही, आणि या सर्रास बोलणाऱ्या जाणाऱ्या वाक्याला खरी टक्कर दिली असेल ना तर या पुस्तकाने दिलेली आहे. जीवनात पैसा सगळं काही नाही हे खरं जरी असलं तरी पैशाशिवाय या जीवनात काही होतही नाही याची जाणीव लेखक आपल्याला वेळोवेळी करून देतो. पुस्तक वाचताना कुठेही कंटाळा येत नाही. उलट लेखकांच्या उत्कंठावर्धक जीवनातील प्रसंगामुळे किचकट आर्थिक बाबींची उकल आपल्याला सहज होत राहते. प्रत्येक लेख माहितीपर आहे आणि वाचकाला विचार करण्यास आपल्याला तो भाग पाडतो. आपल्यासाठी पैसा नक्की का आहे, आणि त्या त्याची गरज का आहे, आलेल्या पैशाचं नक्की काय करायला पाहिजेत आणि आपल्याला आयुष्यात हमखास आनंदी राहायचं असेल तर आपण काय करायला हवं आणि काय करायला नको याचं आकलन आपल्याला पुस्तकात नक्की होईल असं लेखकाचं म्हणणं आहे. गरीब असो वा श्रीमंत, दोघांच्या जीवनात आर्थिक साक्षरता महत्त्वाची आहे. कारण पैसा येताना आणि जाताना गरीब श्रीमंत किंवा जातपात धर्मपंथ पाहून येत नाही. जीवनात येणारे आर्थिक संकटही सांगून येत नाही. अशा वेळी त्या संकटाचा सामना करण्यास खरंच आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम आहोत का याचा विचार करायला हे पुस्तक आपल्याला भाग पाडते. लेखक स्वतः उद्योजक अभ्यासक असल्याने त्यांनी अगदी वैयक्तिक समस्यांपासून सामाजिक स्तरांवरच्या समस्यांचा संभाव्य आर्थिक प्रश्नांवर समस्यांची उकल किंवा संभाव्य आर्थिक प्रश्नांचा विचार केलाय. म्हणून हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं असंच आहे. त्यातही मला जर स्पेसिफिक सांगायचं झाल्यास वय वर्ष एकवीस ते तीस या वयोगटातील तरुणांना हे पुस्तक शंभर टक्के फायदेशीर ठरेल. खूप कमी कालावधीत हे पुस्तक महाराष्ट्राचं बेस्ट सेलर ठरलेलं आहे आणि यातच या पुस्तकाची विशेषता आहे असं आपल्याला दिसून येतं. आणि हो, हे पुस्तक फक्त पैशाबद्दल बोलते असला काही एक प्रकार नाही, तर लेखकाने माणूस, आरोग्य, ज्ञान, विज्ञान या सगळ्यांची दखल घेतलेली आपल्याला दिसून येते. पुस्तकातील प्रत्येक लेख हृदयाला भेटतो. घटना खऱ्या असल्याने, लेखकाच्या आयुष्यातील असल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट आपल्या मन आणि बुद्धीवर पडतो. या अशा धावपळीच्या तंत्रज्ञानाच्या युगात आर्थिक शिस्त आणि नियोजन किती महत्त्वाचे आहे हे प्रफुल्ल वानखडे यांनी त्यांच्या पुस्तकातून अत्यंत मार्मिकपणे सांगितले आहे. आर्थिक शिक्षण हे शालेय जीवनापासून शिकायला हवा असा विषय आहे असे लेखकाची भूमिका आहे आणि ती पुस्तक वाचल्यानंतर रास्त सुद्धा आहे याची जाणीव आपल्याला होते. यातच या पुस्तकाचं सगळं काही आलं. आर्थिक शिस्त आणि नियोजनाच्या बाबतीत हे पुस्तक टर्निंग पॉइंट ठरेल यात तीळ मात्रही शंका नाही. तुम्ही सुद्धा हे पुस्तक एकदा तरी नक्कीच वाचावं आणि जीवनामध्ये आर्थिक शिस्त आणि आर्थिक नियोजन किंवा आर्थिक साक्षरता हे आपल्या जीवनात सुद्धा लागू करण्याचा प्रयत्न करावा. आजचा बुक रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा करायला सांगा आणि असेच आपण पुढ भेटूया आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन पुस्तकासोबत, नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद. असाच मला सपोर्ट करत राहा. खूप खूप आभार.